या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणी मागच्या 2 ते 3 दिवसापासून काही वृत्तपत्रांमध्ये ज्या काही बातम्या येत आहेत त्याविषयी संभ्रम निर्माण होत आहेत आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची जी बातमी परवाच्या दिवशी न्यूजपेपरमध्ये छापून आली आणि या सर्व घटनेमध्ये एक महत्त्वाचा जो पैलू मानला जात होता, यामध्ये सतिष मेंढे यांची अटक झालेली आहे, त्यांना सायबर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे अशी ही बातमी होती. आणि सतिष मेंढे यांना नेमकं कुठून ताब्यात घेतलं, काय घेतलं, कशा पद्धतीने त्यांना आणण्यात आलं, त्यांचा मग PCR झाला का, काय झाला का, या सगळ्यांशी काही देणं घेणं नव्हतं. फक्त त्यांना अटक झाल्याची बातमी होती, एक अपुरी बातमी होती. आणि या बातमीमध्ये नेमकं सत्य काय आणि यामध्ये अनेकांमध्ये संभ्रम सुद्धा निर्माण झालेला होता की खरोखरच त्यांना अटक झाली काय, याविषयी आता काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांनी ह्या सर्व बातम्या ज्या आहेत त्यांना स्पष्टपणे नकार देत या सगळ्या बातम्या खोट्या आहेत आणि सायबर पोलिसांनी देखील सतिष मेंढे यांना अजूनही अटक केलेली नाहीत, त्याचप्रमाणे सदर पोलिसांनी देखील त्यांना अटक केलेली नाहीत. त्याच पद्धतीने SITचा हा जो संपूर्ण तपास करत आहेत झा सर, तर यांनी सुद्धा पोलीस उपायुक्त झा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ह्या सगळ्या ज्या काही बातम्या आलेल्या आहेत ह्या फेक न्यूज आहेत, अजूनही मेंढे यांना अटक झालेली नाहीत. त्यामुळे मग या बातम्या बाहेर कशा काय आल्या, या बातम्यांची माहिती कशी काय मिळाली, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. काही लोकांच्या म्हणण्यानुसार, काही सूत्रांच्या माहितीनुसार की त्यांना ताब्यात घेतलं होतं इथपर्यंत खरं आहे, परंतु त्यांची जे प्रोसेसनुसार जी काही अटक व्हायला पाहिजे होती ती अटक झाली नाही आणि त्यामुळे त्यांना सोडून देण्यात आलं का, ताब्यात घेतल्यानंतर त्यांना सोडण्यात आलं का, आणि त्यानंतर मग हे माहिती झाल्यानंतर पेपरमध्ये बातम्या आल्या. आता मग पोलीस असं म्हणतायत नाही हे बातम्या ज्या आहेत त्या फेक बातम्या होत्या. नेमकं यामध्ये नेमका प्रकार काय आहे हा अजूनही समोर आलेला नाहीत. या मागचं राजकारण काय आहे हे सुद्धा समोर येत नाहीत की त्यांच्यावर अचानक दबाव आला पोलिसांवर आणि मेंढेंना सोडण्यासाठी भाग पाडण्यात आलं, असं काही झालं का, हा देखील आता एक महत्त्वाचा संशोधनाचा प्रश्न राहिलेला आहे. कारण या तपासावर प्रश्नचिन्ह लागत आहेत. सतिष मेंढे यांची अटक का होत नाहीत, nilesh waghamare का मिळत नाहीत आणि त्यांनी आता अटकपूर्व जामीन अर्ज देखील हायकोर्टामध्ये केलेला आहे, त्यावर देखील आता सुनावणी आहे, तो मंजूर होतो की नामंजूर होतो हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. परंतु ही जी काही परवा अटक झाल्याच्या बातम्या आल्या होत्या आणि त्यानंतर सर्वत्र हे बातमी पसरली की सतिष मेंढे यांची खरोखर अटक झाली का, आमच्यापर्यंत देखील ही माहिती आलेली होती, परंतु आम्ही या संदर्भामध्ये सत्यता पडताळणी करत होतो की खरोखरच अटक झाली का. आम्हाला देखील काही लोकांकडून माहिती पडलं होतं की अटक झालेली आहे, पोलिसांकडून माहिती होती की नाही सध्याच कारवाई सुरू आहे, अशा पद्धतीचे मोगम उत्तर येत होते. त्यामुळे आम्ही देखील कुठलीच बातमी देण्यामध्ये नकार दिला किंवा आम्ही ती बातमी केली नाही. आणि त्यामुळं आज सर्व गोष्टी ज्यावेळेस क्लिअर होत आहेत, परंतु जे काही दुसरी जी बाजू आहे यामध्ये की ते त्यांना ताब्यात घेतलं होतं परंतु त्यांना घेण्यात आलं, त्यांना अटक करण्यात आलं नाही. खरोखर असं झालं आहे का याची देखील आम्ही आता पडताळणी करू आणि वेगवेगळ्या लोकांशी बोलल्यानंतर ते आम्हाला माहीतच होईल. परंतु मेंढे अजूनही अटकेमध्ये नाही आहे, अजूनही ते फरारच आहेत. त्यांचा जामीन, अटकपूर्व जामीन अर्ज त्यांनी त्यांचा अर्ज हायकोर्टापुढे सादर केलेला आहे, त्यावर आता निकाल लागणार आहेत आणि त्यावर नंतर पुढची प्रोसेस सदर पोलीस ठाणं आणि सायबर पोलीस ठाणं काय करतं हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण अजूनही त्यांचे लोकेशन मिळालेले नाहीत. सतिष मेंढे यांच्याबरोबरच nilesh waghamare हे देखील फरारच आहे. nilesh waghamare यांचा देखील अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने नाकारला होता, त्यानंतर देखील त्यांची सुद्धा अटक झालेली नाही. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे लोक जे आहेत ते अजूनही बाहेर आहेत, त्यांचा तपास अजूनही लागलेला नाही. दुसरी महत्त्वाची बातमी जी आलेली आहे त्यामध्ये नागपूर प्रकरणाचा SIT च्या माध्यमातून जो काही तपास सुरू होता आणि त्या तपासाचे जे SIT प्रमुख आहेत पोलीस उपायुक्त परिमंडळ 2चे नित्यानंद झा हे सध्या SITचे प्रमुख म्हणून नागपूरचे काम करत होते आणि कालच एक त्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण पत्र आलं. हे पत्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या मान्यतेनुसार विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांच्या सहीने हे पत्र आलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आतापर्यंत जो नागपूरचा तपास सुरू आहे आणि नागपूरच्या तपासामध्ये जे काही गती आहेत आणि जे काही आता nagpur SITला त्या प्रकरणामधील जे काही बारकावे माहीत आहेत या संदर्भातून इतर जिल्ह्यांमध्ये, राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये जर का काही या संदर्भातील गुन्हे दाखल झाले असतील तर त्या गुन्ह्यांचा तपास आता nagpur SIT करेल. म्हणजे नागपूरची SIT संपूर्ण राज्यामध्ये जर का कुठे कुठे या संदर्भातील गुन्हे दाखल झाले असेल तर त्या गुन्हे दाखल झालेल्याचे सर्व कागदपत्र पुरावे nagpur SIT त्यांच्याजवळ घेतील आणि त्यानंतर त्यांचा तपास करतील, असं एक पत्र नागपूर पोलीस आयुक्तांनाही पण आलेलं आहे आणि नित्यानंद झा यांना देखील मनोज कुमार शर्मा यांच्या सहीचं पत्र आलेलं आहे. आता या पत्रानुसार nagpur SIT हे संपूर्ण राज्यातील जे काही गुन्हे दाखल झालेले प्रकरण असतील त्यांचा एकत्रितपणे तपास करणार आहेत. त्याचा पूर्तता अहवाल देखील त्यांना द्यावा लागणार आहे पोलीस महासंचालक आणि विशेष पोलीस महानिरीक्षकांना या सर्व कारवाईचा पूर्तता अहवाल देखील त्यांना सादर करावा लागणार आहे. त्यानुसार आता नित्यानंद झा यांच्याकडून ज्या ज्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत त्या त्या ठिकाणचे कागदपत्र घेण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. जळगावमधील चाळीसगाव या ठिकाणी देखील जवळपास 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे नाशिकच्या मालेगावमध्ये देखील काही गुन्हे या संदर्भामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे तो तपास देखील आता <clears throat> Nagpur SITच्या कक्षेमध्ये येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणचे सर्व कागदपत्रे आता नित्यानंद झा हे देखील मागवण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने तुमच्या मनात देखील अनेक प्रश्न असू शकतात की आमच्या भागामध्ये सुद्धा हा अशा पद्धतीचा घोटाळा झालेला आहे, परंतु त्या संदर्भामध्ये आता SIT कशा पद्धतीने चौकशी करेल, तर यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की गुन्हा दाखल होणं महत्त्वाचं आहे. संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जर का गुन्हा दाखल होईल त्यानंतरची ते सर्व कागदपत्रे हे SIT कडे जातील आणि SIT नंतर तपास करतील, त्यामुळे गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. आणि ही जी सर्व कारवाई आहे हे गृह विभागाकडून सुरू आहे. ज्या पद्धतीनं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेमध्ये जी घोषणा केली होती की संपूर्ण राज्यामध्ये आता आपण SIT स्थापन करू आणि यामध्ये क्लास 1 अधिकारी राहतील, IAS अधिकारी, IPS अधिकारी, त्यानंतर सेवानिवृत्त काही न्यायाधीशांचा देखील समावेश करू, अशा पद्धतीच्या SITची त्यांनी घोषणा केली होती. परंतु तसं अजून झालेलं नाही. शालेय शिक्षण मंत्र्यांनी जी काही SITची घोषणा केलेली होती त्याची ही कारवाई नाही, तर ही गृह विभागाने एक स्वतंत्रपणे जी काही चौकशी सुरू होती आणि नागपूर विभागामध्ये चौकशी सुरू होती त्यालाच वाढवून संपूर्ण राज्यामध्ये त्याचा विस्तार करण्याचा हा विचार दिसतोय. आणि त्यानुसारच आता काय कारवाई होते, पोलीस उपायुक्त नित्यानंद झा या SITचे प्रमुख राहणार आहेत आणि त्यांना जर का कुठल्या अधिकाऱ्यांची आणखी त्यांच्या टीममध्ये आवश्यकता असेल तर नित्यानंद झा यांच्याकडे ते संपूर्ण अधिकार देण्यात आले आहेत की ते त्यांच्या अखत्यारीत आणखी अधिकाऱ्यांचा समावेश त्या ठिकाणी करू शकते. अशा पद्धतीचं पत्र झालेलं आहे. आम्ही ते पत्र देखील तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहेत. आणि आता ही SIT नेमका कशा पद्धतीचा तपास करणार आहेत, कारण आता कार्यक्षेत्र यांचं वाढलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधील ज्या ज्या काही तक्रारी त्यांच्यापर्यंत येतील त्या त्या तक्रारींचा निपटारा आणि त्या त्या तक्रारींची चौकशी करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि त्याचा पूर्तता अहवाल देखील त्यांना आता द्यावा लागणार आहे. तर एकंदरीतच अजूनही सतिष मेंढे, nilesh waghamare फरारच आहेत. त्यांच्याविषयी ज्या काही बातम्या आलेल्या होत्या त्या बातम्या ह्या खोट्या ठरलेल्या आहेत. आता त्या बातम्या खोट्या ठरलेल्या म्हणावं की काही टीप मिळाल्यानंतर ह्या सगळ्या बातम्या गेलेल्या आहेत, यामागचं नेमकं राजकारण काय हे देखील आम्ही शोधून काढू आणि तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.